काल सासूबाई म्हणल्या म्हणून आज पुरणपोळीचा घाट घातला, म्हणजे आज गुरुपौर्णिमा पण, आणि चला म्हटलं पुरणपोळी करूया, खूप दिवस झालं खाल्लं नाही. तर खरं सांगू का, आज पुरणपोळी केली, खरं थोडाही शीण आलं नाही आणि खूप छान वाटलं. कारण 9:30 वाजता तर देवाला नैवेद्य दिलता, दाखवला होता, त्याच्यामुळे सकाळ सकाळ देवाची देवपूजा छान आईने केलती आणि देव लगेच नैवेद्य तयार झाला, दाखवला आणि नैवेद्य दाखवल्यानंतर सगळ्यांनी जेवलं, याच्यामुळे मला खूप छान वाटलं. तर इथे सकाळी उठल्यावर माझं आंघोळ तेन झाल्यावर लगेचच डाळ शिजाय घातली. पावशेरच डाळ घातली होती, कारण आम्ही तिघंच जण खाणार आणि एखादी पोळी पिऊ खाल्ली तर म्हणून पावशेर घातली. आणि मग पावशेर असल्यामुळे काय केलं की कुकरच्या डब्यातच घातली आणि त्याच्यावर बटाटे ठेवली, म्हणजे एकाच म्हणजे गॅसवर लगेचच म्हणजे गॅस जास्त आटाय नको म्हणून मग दोन्ही एकदाच होते म्हणून मग घातलं. आणि मग दुसरीकडे लगे पीठ मळलं आणि मग मसाला तेन केला, आवरलं हळूहळू म्हणजे केलं. खरं दरवेळेस काय होतं की पोळ्या करायचं म्हटलं की जास्तच पटपट पटपट आवरायचं होतं आहे, पण आवरतच नाही, काय माहीत नाही. तर आज गुरुपौर्णिमा आणि खूप छान वाटलं आणि सगळ्यांना नैवेद्य म्हणजे दाखवला, देवाला दाखवला, पहिला लक्ष्मीला दाखवला, नंतर स्वामींना, तुळशी दाखवला आणि नंतर मग गाईला दिला. तर इथे मी सगळे आमटी वगैरे बनवली, कटाची आमटी, म्हणजे डाळ शिजल्यामुळे लगे कटाची आमटी बनवली आणि सपकसुद्धा पोरांना. तर सपक ना ह्याच्या म्हणजे तिखट आमटीपेक्षा सपक एकदम छान लागते. आणि इथं मी बटाट्याची भाजी म्हणजे करायला घेतली लगेचच, जरा थोड्या वेळानं शेवटला म्हणजे करायला घेतली, कारण बटाट्याची भाजी ना म्हणजे लवकर खराब होते ना, त्याच्यामुळे. तर केली लगेचच आणि लगे म्हटलं की चला इकडं भज्याची तयारी करूया. तर म्हणजे तासभर आधीच मी मुगाची डाळ भिजत घातलेली, त्याच्यातच मग मी आलं, मिरची आणि कोथिंबीर घातली. आणि मीठ लगेच घालू नका, कारण वाटताना थोडं पाणी लागतं आणि नंतर लगेच मीठ घातलं का पाणी सुटतं त्याला, तर पातळ होईल त्याच्यामुळे. तर इथे पीठ ना थोडंसं पातळ झालं होतं, त्याच्यामुळे मी काय केलं की त्याच्यात मीठ घातलं आणि एक चमचाभर तांदळाचं पीठ आणि एक चमचाभर बेसन पीठ घातलं आणि थोडासा ओवा आणि चांगलं फेटून घेतला बरं का, त्यात सोडा बिडा काय घातला नाही. आणि असं काय तर करताना पोरं मध्ये मध्ये असतात, पिहूचं बघा, तर तिला लय म्हणजे टेस्ट बघायची असते, ह्याचं चव कसं मीठ आहे का नाही, तर तिला बघितलं आणि तिला सांगितलं मीठ आहे. तर इथे मग फेटून ठेवलं, ते झाकून ठेवलं, तर मग कढई ठेवली. आता कढईकडे जाऊ नका, लोखंडाची म्हणजे कढई आहे आणि याच्यामध्ये तळण खूप छान होतं. आणि काय होतं की ही काळीच होती आणि जास्त म्हणजे वापरते मी, पण घासायला थोडा कंटाळा येतो, त्याच्यामुळे काळे झाले.
तर इथे मी पापड तेन काढून घेतलेले आणि भजी तर म्हणजे पीठ मुरवाय ठेवलं आहे. तर इथं पापड तळले आणि भजी पण केली नंतर. तर इथे गुरुपौर्णिमेबद्दल एक थोडीशी कविता म्हणा ना एक माझं म्हणून काय ते मी म्हणून दाखवत थोडेसे भजी करत करत पापड तळत तळत. तर क्षमता आहे त्याच्यात म्हणून तो घडवी, जो वळतो त्याच्यापाशी बनवतो अप्रतिम मडकी. कृष्ण म्हणा, विठ्ठल म्हणा, राम म्हणा ना स्वामी म्हणा, काहीही म्हणा, रूप त्याचे एक आहे, मिळून करूया अखंड हरिनामाचा सोहळा. म्हणून तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आपले जे गुरु आहे जन्मापासून आई वडील म्हणा ना शिक्षक म्हणा आणि आत्तापर्यंत जे काही आपण शिकतोय ते गुरुच आहे सर्वच. हे ब्रह्मांडसुद्धा गुरुच आहे, याच्याकडून खूप शिकाय पाहिजे. तर भजी पापड सगळं झालं, फक्त पोळ्या राहिल्या. आणि मग आई आहेत ना त्या मुलांना आंघोळ घालत होत्या, त्याच्यामुळे कोळसा पण तापलेला गॅसवर. तर मी ऊद घातला, कारण देवपूजा त्यांनी केली होती. तर सगळीकडे ऊद घातला आणि एक दोन पोळ्या बनवल्यानंतर चला म्हटलं आपण नैवेद्य म्हणजे दाखवूया. म्हणजे नैवेद्य दाखवलं की एकदाशी रिकामं होतं काही तर तोंडात घालायला. तर इथे पोळ्या करायला घेतला आणि पहिली पोळी काय होते की थोडीशी चाचपरलेणी होतेच. आणि काही म्हणजे ह्यावेळेस काय झालं की दरवेळेस मी बाहेरचं थोडंसं पिठी आणते ते पोळ्याची, पण ह्यावेळेस नाही म्हटलं. आणि जे गहू म्हणजे आम्ही खातो का ते थोडंसं निम्मं राशन आणि निम्मं चांगले गहू असतात, त्याच्यामुळे मी म्हटलं की चला ह्याचीच पोळी बनवायची. तर जी सुजीची चाळणी असते का त्याने चाळून मी याचे पीठ मळले होते. तर खूप छान पोळ्या आलत्या आणि मऊ लुसलुशीत अशा झालत्या आणि पीठसुद्धा खूप छान मुरलं होतं. त्याच्यात पिठामध्ये जास्त मी प्रकारे म्हणजे एक चमचा तेल टाकला असेल, जास्तसुद्धा तेल टाकलं नाही, मीठ आणि थोडीशी किंचित हळद. तर पहिली पोळी म्हणजे चांगली लाटली, थोडीशी जाड झालती पण म्हणजे फुगली नव्हती, फुगली होती पण काय झालं की मधनं असं उलटणं लागलं ते, त्याच्यामुळं <laughs> ते फुटली आणि एवढी दिसली नाही की फुगली. तर पहिली पोळी अशी तशी होतेच, मला चाचपरली होती. नंतरच्या पोळ्या बघा अशा टम्म झालत्या. म्हणून चला म्हटलं एखादी तर दाखवूयाच, म्हणजे मला पण थोडासा पुरणपोळीचा स्वयंपाक जमतो. आणि इथे मी मग छोटे छोटे निवद केले तुळशीला, महालक्ष्मीला ते, आणि ते पण बघा कसले टर <laughs> फुगून झालेत मस्तपैकी. म्हणून मग ह्याचा पण थोडासा व्हिडिओ काढला. लगे 2-3 पोळ्या झाल्या की मग आईंनी ताट केलं, नैवेद्य करा म्हटलं, देवाला पण दाखवलं, सगळं झालं. आणि मग बाहेर पण जे छोटे छोटे निवद केले ते पण मग देवाला दाखवले, महालक्ष्मीला, तुळशीत दाखवले. आणि सगळ्या पोळ्या झाल्यानंतर बायकांचं एक काम, जे पीठ उरलं आहे का त्याच्या चपात्या करायच्या. आता माझं पण ते चालू होतं, मग चपात्या करायचं ते दाखवूया म्हटलं तर काय, इथे चपाती करपली आणि <laughs> सगळ्या पोळ्या झाल्यात.
तर चला इथेच ह्या गोड पोळ्यावर मी ते एंड करूया आणि मस्तपैकी एन्जॉय करूया, कारण मला पण खूप आवडते पोळी. तुम्हाला आवडते का नाही मला नक्की सांगा आणि कमेंट नक्की करा बरं. चला खुश राहा आणि हरी विठ्ठल बोलत राहा.